पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शिव पार्वती मंगल कार्यालय शेलू येथे सिद्रमेंदी मेहंदी क्लासेसचे तीन महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या पंधरा प्रशिक्षणार्थी मुलींना सिद्रा मेहंदी क्लासेसचे संचालिका नाजिया शाजी पठाण यांनी प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले आहे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बाबुडगाव येथील दैनिक भास्करचे प्रतिनिधी शहेजा शेख हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून काटोलचे कॉटन किंग शकील शेख शौकत पठाण अर्शिया सय्यद होते सिद्र मेहंदी क्लास कडून मेहंदीचे विविध प्रकार डिझाईन आणि त्या कशा काढायच्या याचे प्रशिक्षण दिले जाते व लोकांना मेहंदी कला शिकविणे आणि या कलेचा आनंद घेता यावा यासाठी परिपूर्ण मार्गदर्शन शिद्रा मेहंदी क्लासकडून करण्यात येते या मेहंदी क्लासेसच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्यासाठी स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देणे आणि त्यांची कला, कला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम शिद्रा मेहंदी क्लासेस करत आहे या तीन महिन्याच्या प्रशिक्षण पूर्ण केलेल्या पंधरा प्रशिक्षणार्थी मुलींना प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे या कार्यक्रमाचे संचालक साक्षी बर्डे यांनी केले तर आभार नाझिया शाजिद पठाण यांनी मानले यावेळी कार्यक्रमात ड्रेस डिझायनर मोठ्या संख्येने उपस्थित होते आज का आपका पहला साल है और पहले साल में आपने मतलब इतना अच्छा बोलना है यहाँ पे अरेंज किए आप इसके मतलब कॉन्ग्रेचुलेसन के अभिनंदन के पूरे पूरे हकदार हैं बहुत बढ़िया है आपने रात जो ट्रेनिंग चली मेहंदी क्लास की आप तो आपका एक रिश्ता मैम के साथ बन ही गया होगा एक पारिवारिक रिश्ता कभी भी आप कोई भी मोड पे कभी भी आप मैम से पूछ सकते हो उनसे आप गाइडेंस ले सकते हो और आपके लाइफ में आपने ये जो ट्रेनिंग ली है जो आपने यहाँ पे सीखे मेहंदी क्लास ये आपको आपके लाइफ के अंदर बहुत काम आने वाली है ये समझ लो कि आप कुछ ना कुछ para a Rússia